हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज ना रिक्वेस्टेड vlog आहे. एका ताईची कमेंट होती. बघा हे आमचं बाळ असं मुद्दाम मध्ये मध्ये करतं बरं का, असंच करतं हे, रोज याचं हे चालू असतं. म्हणजे त्याला वाटतं की काहीतरी कॅमेरामध्ये, पण बोलायला पण येत नाही ना त्याला. कॅमेरामध्ये घ्यायला का नको वाटतं का मला, पण त्याला बोलायला पण येत नाही. उगाच येऊन तिथं थांबेल, नाही नाहीतर मग कॅमेरा पाडेल, बोलू पण देत नाही. झालं झालं का? झालं झालं बघा. तर एका ताईने ना कमेंट केली होती की तुम्ही व्हिडिओ शूट कसं करता आणि म्हणजे कोणत्या ॲपने एडिट वगैरे करून कसं अपलोड करता, तर ते सांगा. तुम्हाला समजतच असेल म्हणजे माझा कॅमेरा ठेवण्याच्या पद्धतीने. तर माझ्याकडे स्टँड वगैरे काय नाही आहे, रिंग लाईट वगैरे काहीच नाही आहे. नॉर्मल असा व्हिडिओ शूट करते मी, म्हणजे काय म्हणतात नॉर्मल प्रकाशाच्या उजेडामध्ये. संध्याकाळी जर तुम्ही संध्याकाळचे माझे व्हिडिओ बघितले असतील तर खूप म्हणजे खूप ब्लर, एकदम असे ब्लर दिसतात, काळोखात दिसतात. आणि ज्याच्याकडे जर रिंग लाईट आहे ना त्याचे व्हिडिओ जर तुम्ही संध्याकाळी जरी बघितले ना तर त्याची क्वालिटी एकदम मस्त येते. का तर ते रिंग लाईटचा प्रकाश येतो. आणि माझ्याकडे तसं काहीच नाही आहे आणि मला आत्ता सध्या घेऊ पण वाटत नाही आहे घ्यायला. काय म्हणजे एवढं पण महाग नाही आहे ते. खूप भारी क्वालिटीचं घ्यायचं म्हटल्यावर ते खूप महाग भेटतं, पण स्वस्तात मस्त पण प्रोडक्ट भेटतायत ऑनलाईन, तर घ्यायला काय नाही आहे ते. पण कसं आहे, आमच्या घरात ना लहान बाळ आहे, रिंग लाईट जर मी कुठे ठेवली ती शंभर टक्के पाडणार हे लेकरं, माहिती आहे का, त्याचे काहीतरी तुटेल फुटेल, त्याच्यामुळे मला ना ती रिस्क नको वाटते. पण माझा विचार चाललाय घ्यायचा, बघू आता घेणं होतं नाही होत. ते घेतलं ना ठेवायचं कुठं हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यासाठी आहे. पण बघू आता यांच्या सजेशननेच घेणार आहे मी की घेऊ का नको, कारण त्या रिंग लाईटला ना नुसतं असे हलवत नाही तर झटत राहणार आहे यांनी, त्याच्यामुळे ना मला नको वाटतं ते. काय पिप पिप कुठे पिप पिप? आमच्या Advikच्या आधी त्याला पिप पिप आणून देते, मग पुढे बोलूया. रिंग लाईटने एवढा म्हणजे व्हिडिओ क्लिअरिटी एकदम अशी म्हणजे एकदम चेंजेस होतो. असा हा नॉर्मल जो व्हिडिओ दिसतो ना त्याच्यामध्ये एकदम असा क्वालिटीवाला व्हिडिओ दिसतो. ओ खा खा.
म्हणजे खूप त्याच्यामध्ये क्लिअरिटी खूप मस्त येते आणि स्टँडचा पण उपयोग तेवढाच फायदेशीर होतो की स्टँड कुठेही ठेवलं तरी पण ते ॲडजस्ट होतं आपल्याला. ज्या कोपऱ्यातून व्हिडिओ घ्यायचा किंवा ज्या बॅकग्राऊंडला व्हिडिओ घ्यायचा आहे तिथे ना आपल्याला स्टँडने खूप मदत होती. आता माझं मागचंच बॅकग्राऊंड तुम्ही बघत असाल की दरवाजा आहे, मशीन आहे, कपाट आहे, तर तसं नाही, आपल्याला एकदम प्लेन भिंतीच्या तिथे पण स्टँडने उपयोग होतो. माहितीच असेल, भरपूर असे यूट्यूबरच माझे व्हिडिओ बघत असतील, त्यांना माहीत असेल. आणि कोणाला म्हणजे स्टार्ट करायचे असतील व्हिडिओ बनवायला त्यांना ही म्हणजे माझी टेक्निक खरंच खूप आवडेल. कारण मी ना ना कुठला स्टँड यूज केला, ना रिंग लाईट आहे माझ्याकडे, ना खूप भारीतला मोबाईल आहे. माझा जो मोबाईल आहे ना वन प्लस आहे, तो माझा मोबाईल नाही आहे वन प्लसवाला, तो ना माझ्या मिस्टरांचा मोबाईल आहे. त्याच्यामध्ये फोटो छान निघतात, व्हिडिओ छान निघतो, म्हणून तो मी घेतला आणि त्यांनी नवीन घेतला, असं झालं. म्हणजे त्यांनी दुसरा विवोवाला घेतला आणि मी हा वन प्लस यूज करते. पण या मोबाईलला ना आत्ता सध्या आठ वर्ष झालेत, तर एवढा काय म्हणजे माझा भारी मोबाईल नाही आहे. क्लिअरिटी आहे तशी आहे, खूप भारीतला पण आहे, पण आठ वर्ष झाली आता तो मोबाईल कधी पण बंद पडेल, त्याला अजून काहीच झालेलं नाही आहे बरं का. आणि एकदा या मोबाईलला दुकानात दाखवायला पण नेलं होतं, पण त्यांनी म्हटले होते की या मोबाईलची काहीच गॅरंटी नाही आहे, कारण याची ना चार्जिंगच टिकत नव्हती. मग ते म्हटले आठ वर्ष चाललाय हा मोबाईल, अजून काय पाहिजे, काय काय मोबाईल पाच वर्ष पण टिकत नाहीत, त्याच्यामुळे खरंच या मोबाईलची गॅरंटी नाही, कधीही बंद पडू शकतो. आणि मी पण तेच वाट बघते, कारण नवीन मोबाईल घ्यायला भेटतो ना त्याच्यामुळे. आणि माझा जो जुना मोबाईल होता ना तो मी आपटून फोडून फेक म्हणजे आपटला होता, तो फुटला, त्याचा डिस्प्ले गेला आणि त्याला खर्च खूप सांगायला लागले. त्यांनी म्हटले त्याच्यापेक्षा तो विकून त्याच्यावरती दुसरा मोबाईल येईल, मग तो विकून त्यांनी दुसरा घेतला आणि हा मी घेतला. एका बाळाची आई आहे, आमच्या घरामध्ये खूप मोठी फॅमिली आहे, आता ते तुम्हाला माहिती असेल, सांगायची काही गरज नाही आहे. तर आमच्या घरात खूप म्हणजे खूप माणसं आहेत, म्हणजे आमची खूप मोठी फॅमिली आहे. तर कसं आहे ना, संध्याकाळी मला व्हिडिओ शूट करणं शक्य होत नाही, दुपारी सगळे कामाला जातात, निवांत झोपलेले असतात. ओ बाबू लागन ना, निवांत सगळे झोपलेले असतात, त्याच्यामुळे ना मी म्हणजे रिलॅक्समध्ये दुपारचं व्हिडिओ बनवते. आणि कसं आहे, दुपारचं व्हिडिओ बनवणं खूप फायदेशीर ठरतं. ऊन वगैरे म्हणजे ऊन येतं खरं तर, नॅचरली प्रकाश ना खरंच खूप फायदेशीर आहे बरं का. त्याच्यामध्ये एवढं क्लिअर व्हिडिओ येतात ना, मला पर्सनली खूप आवडतं म्हणजे नॅचरल प्रकाश खूप म्हणजे खूप अशी क्लिअरिटी येते व्हिडिओमध्ये. कितीही हलक्यातला मोबाईल असू द्या, पाच हजार किंवा दहा हजाराचा जरी मोबाईल असेल ना, तुम्ही उन्हामध्ये जर जाऊन व्हिडिओ काढला ना, त्याची क्लिअरिटी ना एकदम भारीतल्या भारी मोबाईलसारखी क्लिअरिटी येणार आहे. त्याच्यामुळे असं नाही की आपल्याकडे भारी मोबाईल पाहिजे किंवा आपल्याकडे स्टँड पाहिजे किंवा रिंग लाईट पाहिजे असं काहीच नसतं. हा वन प्लस पण माझ्या मिस्टरांनी त्यांना शौक होता चांगला मोबाईल घ्यायचा, वन प्लस मोबाईल घ्यायचा त्यांचा शौक होता, म्हणून त्यांनी जाऊन तो घेतला होता आणि तोच मी आता घेतलाय. असं नाही की त्यांनी मला मोबाईल घेऊन देऊ शकत नाही किंवा आयफोन घेऊ शकत नाही, त्यांनी मला सगळं घेऊन देऊ शकतात. मी ज्या वस्तूकडे बोट करेल ना ती वस्तू मला त्यांनी घेऊन देतात, असं नाही की घेत नाही. पण मला नको वाटतं की एवढं त्यांना खर्चात पाडायला, असं मला स्वतःला पर्सनली नको वाटतं, त्याच्यामुळे मी घेत नाही. पण हा बघू, मला लाईफमध्ये जर मला लाईफमध्ये जर शक्य झालं ना तर मी घेणार आहे. म्हणजे त्यांचं पण चाललंय भरपूर दिवसापासून की मला चांगला मोबाईल घ्यायचा आहे, कारण मी त्यांचा चांगला मोबाईल मी घेतला, त्यांचा चांगला मोबाईल मी घेतला, मग त्यांचं चाललंय की चांगला मोबाईल घ्यायचा वगैरे, म्हटलं घ्या. Advikला ओरडली आहे म्हणून तो शांत बसला आणि मला खूप हसायला येतंय, कारण तो बघा असं मध्ये मध्ये आवाज देतोय मला तो, त्याच्यामुळे त्याला ओरडले होते, पण त्याला काय फरकच पडत नाही. तो खूप आगाव झालाय माहितीये का. मार खायचाय, मार खायचा तुला, हो म्हण, हाय का, काहीच फरक पडत नाही. मार मारल्यानंतर हसतो तो माहितीये का. मार खायचाय, मार खायचाय, मार खायचाय का तुला? लय आगाऊपणा करायला लागला, आवाज देतोय मला मध्ये मध्ये. त्याला शांत बस म्हणलं ना तेवढ्या पुरतं असं शांत बसतोय, ए असं करतोय, एवढा आगाव झालाय. तर त्या ताईचं म्हणणं होतं, बाबू गप ना. तर त्या ताईचं म्हणणं होतं की कसं शूट वगैरे करता, तर असं काय नाही आहे माझ्याकडे, म्हणजे सगळ्याच वस्तू काय अवेलेबल नाही आहे, स्टँड नाही आहे माझ्याकडे, रिंग लाईट नाही आहे, किंवा चांगला म्हणजे असा आयफोन नाही आहे मग तसं म्हणायला गेलं तर. कारण आजकाल ना ब्लॉगिंग म्हटलं की आयफोन प्रत्येकाला वाटतं की हा हिच्याकडे आयफोन असेल, ही ब्लॉगिंग करते, तर तसं काय नाही आहे. वन प्लस मोबाईल आहे माझ्याकडे, तो पण खूप जुना झालेला आहे. पहिले जे व्हिडिओ बनवायचे ना मी, तर ते ना ओप्पोच्या फोनमध्ये बनवायचे. म्हणजे ओप्पोचा फोन होता जो माझा फुटला होता ना फोन, त्याच्यामध्ये मी पहिले व्हिडिओ बनवायचे. आणि त्याच्यानंतर यांचा मोबाईल घेतला की यांनी म्हटले त्याची पण क्वालिटी छान होती, कारण प्रकाशामध्ये व्हिडिओ व्हिडिओ काढले ना सूर्यप्रकाशात कुठल्याही मोबाईलला ना छानच व्हिडिओ येतात. यूट्यूबकडून इन्कम चालू झाल्यानंतर कोणीही क्वालिटी छान करतं मोबाईलची, कोणी आयफोन घेतं, कोणी कॅमेरा घेतं डायरेक्ट. तर ते नंतरची गोष्ट झाली, पण स्टार्टिंग मी अशी केली होती ब्लॉगिंगची. माझ्याकडे खूप भारी वगैरे काय नव्हतं. आणि editing म्हटलं तर मी editing ना इनशॉट ॲपने करते.
किंवा व्ही एन ॲप. कारण जो बाकीचे जे ॲप आहेत ना त्याचं मेन पॉईंट सांगते मी तुम्हाला. अगोदर मी भरपूर अशा ॲपने editing करत होते. काइन मास्टरचंच उदाहरण देते. आणि काइन मास्टर जो ॲप आहे ना त्या ॲपचा ना लोगोच जात नाही, म्हणजे त्याला पैसे भरावे लागतात. आणि नवीन यूट्यूबर क्र किंवा क्रिएटर जे आहेत ना त्यांना ना स्टार्टिंगला कुठल्याच गोष्टीत पैसे भरावे लागत नाही, म्हणजे भरावं वाटत नाही. कारण कसं असतं माहिती आहे का, एकतर आपण दुनियेला जगाला भिवून व्हिडिओ बनवायला स्टार्ट केलेलं असतं की काय हे काय म्हणेल, ते काय म्हणेल, कसं होईल, काय होईल, घरचे काय म्हणतील. एकतर त्या भीतीने आपण व्हिडिओ स्टार्ट केलेले असतात आणि त्याच्यामध्ये पैसे भरा वगैरे म्हटलं ना की नको बाबा, एकतर पैसे भरल्यानंतर घरचे काय म्हणतील, हे काय म्हणेल. हां, कोणी कमवत असेल तर त्याला भरायला काहीच वाटणार नाही, पण घरी बसणाऱ्या माणसाला ना पैसे भरायचं म्हटलं ना की खूप जड जातं, कारण दुसऱ्याला मागून दुसरीकडे भरणं असं नको वाटतं आणि भीती वाटते, म्हणजे आपले पैसे जातात का काय किंवा काय, असे भरपूर प्रश्न मनामध्ये येत राहतात. आणि शक्यतो नाहीच भरावं वाटत, काय माहिती का, मला पण माहीत नाही, कारण मला पण भरू वाटत नव्हते. कसं आहे, यूट्यूबला बघून काइन मास्टर मी शिकले होते, यांना माहीत नव्हतं. काइन मास्टरवरून मी editing वगैरे करायचे. मग नंतर यांनी म्हटले की इनशॉट ॲपवरून editing कर, त्याचा लोगो वगैरे सगळा जातो. तर यांच्याकडून इनशॉट ॲपवरनं मी editing शिकायला चालू केली आणि भरपूर अशी परफेक्ट आता editing मी शिकतीये, म्हणजे शिकली आहे. आणि व्ही एन एक ॲप, तो पण त्यांनीच मला सजेशन केलं होतं, कारण त्यांना ना असे इंस्टाग्राम इंस्टाग्रामवरचे व्हिडिओ वगैरे एडिट करायला भर म्हणजे असे परफेक्ट एडिट करतात त्यांनी पाहिजे तसे. मग व्ही एन आणि इनशॉट हे ॲप दोन सजेशन मला माझ्या मिस्टरांनी दिले होते की तू त्याच्यावरून editing कर, त्याचे लोगो वगैरे जातात आणि त्याच्यात फीचर पण भरपूर आहेत. मग मी इनशॉट ॲपवरून ना व्हिडिओ एडिट करायला शिकले आणि आता बरं सगळे जे माझे व्हिडिओ येतात ना ते इनशॉटवरचेच असतात. डायरेक्ट मी असं कॅमेरामधून शूट करून किंवा डायरेक्ट अपलोड करत नाही, इनशॉटवरती एडिट करून त्याच्यानंतर मग अपलोड करते. म्हणजे कशी इनशॉटमध्ये अजून थोडीफार क्वालिटी लेवल पण असते की तुम्ही या क्वालिटीचा video H D S D असे असतात, मग ते आपण थोडीशी क्वालिटी पण वाढवू शकतो. तर इनशॉटवरतून मी एडिट वगैरे करून अपलोड करते. आता तो ॲप तर समजला असेल, व्ही एन ॲप आहे ना, त्याच्यावरून पण एकदम परफेक्ट editing येते. ते पण मी शिकायचं चाललंय, बघू थोड्या दिवसात त्याच्यातून पण व्हिडिओ एडिट करून शिकायला मी अपलोड करणार आहे. तर ते पण शिकणं चालू आहे. शूट कसं करायचं ते ते पण कोणाकोणाला प्रश्न पडत असेल की कुकिंग वगैरे शूट कसं करायचं, तर तुम्ही भरपूर वेळा बघितलं असेल मी किचनवरती मोबाईल ठेवते आणि बरोबर सेंटरमध्ये किंवा थोडंसं क्रॉस वगैरे त्याला काहीतरी लावायचं, डब्बा किंवा वाटी किंवा असं काहीतरी पातेलं वगैरे लावायचं, म्हणजे तो मोबाईल तिथे थांबतो शांतपणे आणि मग त्याचा कॅमेरा चालू करायचा, त्याच्यानंतर मग व्हिडिओ बनवायला स्टार्ट करायचा किचनवरचा. आणि मग नंतर गॅस कढई ठेवली आहे, त्याच्यावरती रेसिपी वगैरे दाखवायची असेल, कारण आता कुकिंग म्हटलं की सगळं आलं, माझ्याकडे स्टँड नाही आहे त्याच्यामुळे सगळं दाखवणं तर मला हेच आहे, भागच आहे, काय म्हणतात, सगळं दाखवावं तर लागणारच आहे मला. मग आता कसं ते तर कॅमेरा काय नाही आहे तसा मोबाईल उचलायचा आणि कडेवरती पकडायचा आणि चालू करायचं, झालं. तो थोडासा व्हिडिओ शूट करायचा म्हणजे रेसिपीचा वगैरे आणि परत आहे त्या जागेवरती ठेवून द्यायचा. तसंच मी शॉर्ट व्हिडिओ म्हणजे शूट वगैरे करते आणि लॉंग व्हिडिओ जर मला रेसिपीचा शूट करायचा म्हटलं ना की खूप अवघड जातं, कारण तो कॅमेरा ना असा आडवा बसतच नाही, त्याला असा वरती पकडावा लागतो. मग त्याला म्हणजे खूप अवघड काम, म्हणजे अवघड होतं मला ते आडवा मोबाईल पकडून जर रेसिपी बनवायचं. त्याच्यामुळे शक्यतो मी रेसिपी ना शॉर्ट व्हिडिओमध्येच टाकते आणि असं काय मला भारी रेसिपी बनवायला येत नाहीत बरं का, मला जेवढं येतं तेवढंच मी टाकते, कारण मला स्वयंपाक म्हणजेच काय तेच येत नव्हतं मला. इथे आल्यानंतर मी छोट्या छोट्या रेसिपी शिकायला लागली आहे यूट्यूबच्या नादाने का होईना, म्हणजे यूट्यूबने ना माझी भरपूर अशी प्रोग्रेस केलेली आहे की मी स्वयंपाक करायला शिकायला लागली आहे, मी परत यूट्यूब चालवायला शिकायला लागली आहे, म्हणजे भरपूर अशी यूट्यूबने ना माझी प्रोग्रेस केलेली आहे. आणि जे लोक मला ओळखत नव्हते ना ते पण मला आज ओळख द्यायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे ना खूप म्हणजे खूप भारी वाटते. आणि यूट्यूबला जेवढं म्हणजे धन्यवाद किंवा thank you बोलावं ना तेवढं कमीच आहे, कारण खूप खूप म्हणजे माझ्या लाईफमध्ये प्रोग्रेस झालेली आहे. आत्ता कुठे फक्त आठ हजार सबस्क्रायबर झालेत तरी मला म्हणजे जे ओळख देत नव्हते ना ते पण आज ओळख द्यायला लागलेत. आणि आमचं बाळ ना बघितलं का व्हिडिओज बनवू नको म्हणून रडतोय हा अभ्यास. तर म्हणजे यूट्यूबने ना भरपूर अशी प्रोग्रेस केलेली आहे, तर भरपूर माझे व्हिडिओ असे व्हायरल पण झालेले आहेत. म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, मी खूप हॅप्पी आहे. आणि खरंच घरी बसलेल्या महिलांनी ना यूट्यूब ना चालू केलं पाहिजे, कारण याच्यामध्ये ना खूप फायदा असा आहे. कॅमेरामॅन वगैरे काय नाही आहे बाहेर गेल्यानंतर व्हिडिओ शूट वगैरे करायला. तुम्ही बघितलंच असेल भरपूर वेळा ना मी असं मोबाईल समोर पकडते असा, आणि माझे भरपूर असे व्हिडिओ असाच मोबाईल समोर पकडूनच व्हिडिओ असतात, कारण कॅमेरामॅन मी यांनी पण ना खूप लाजतात बाहेर असे व्हिडिओ घ्यायचं म्हटल्यानंतर, त्याच्यामुळे ना नाही मी त्यांना शक्यतो देत, मला काय लाज वगैरे वाटत नाही, मला सवय झाली आहे. मग त्यांचाही व्हिडिओ मी शूट करते आणि माझाही मी शूट करते. आणि जास्त करून माझा मोबाईल ना असाच पकडलेला असतो, माझ्याकडे स्टँड नाही आहे काय नाही आहे बरं का, ते स्टिक पण म्हणतात असं मोबाईल पकडायची, तीही नाही आहे माझ्याकडे, कारण मला गरज वाटत नाही त्याची. तर तुम्हाला समजलंच असेल की मी व्हिडिओ कसा शूट करते आणि कोणत्या ॲपमध्ये शूट करते. फक्त एवढंच की editing कशी करायची तेच मी याच्यामध्ये दाखवलं नाही, कारण स्क्रीन रेकॉर्डिंग वगैरे करावी लागते. तेही बघायचं असेल तर नक्कीच सांगा, नेक्स्ट vlog नक्कीच तो घेऊन येईल. तर कसा वाटला माझा vlog? चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच सांगा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. पण त्या अगोदर ना हा पसारा बघा, मी आद्विकला व्हिडिओ बनवण्यासाठी किती मेहनत करते ते तुम्हाला दाखवते.
तर बघितलं का, त्याला एवढ्या गाड्या वगैरे खेळायला दिल्या होत्या आणि साखर खायला दिली होती. ती साखर पण सगळी सांडून त्यांनी बेडवरती पसरून टाकली. आता मला एवढं सगळं आवरायचं आहे. आणि थांबा अजून दाखवते. आणि बघा माझ्या बाळाला मेकअपचं वगैरे काढून दिलं होतं तर सगळं असं फेकून दिलंय त्याने. तो ना खूप हट्टीपणा करतो, काय सांगायचं. आता तो ना रडायला लागला ना तो काय शांत बसणार नाही, मला माहिती आहे. त्याच्यामुळे आता मला इथेच व्हिडिओला एंड करावा लागणार आहे. पण त्या अगोदर ना माझी चप्पल दाखवते. तर ही बघा, पंधरा ऑगस्टला गेलो होतो ना तर चप्पल आणली होती. म्हणजे मला एवढी ही चप्पल भरपूर दिवसापासून घ्यायची होती. म्हणजे जसा पाऊस चालू झाला ना त्याच्या अगोदरपासून, कारण याचे फोटोज वगैरे मी भरपूर बघितले होते, तर मला वेड लागलं होतं या चप्पलचं. प्रत्येक ड्रेसवरती मॅचिंग होणारी असं हा शूज आहे, शूजच म्हणता येईल. तर ह्याला मस्त अशी हील वगैरे आहे, त्याच्यामुळे मला जास्त आवडली आहे ती चप्पल. तर चला मी त्याच ब्लॉगिंगला माझ्या एंड करते, कारण आमचं बाळ ना खूप रडायला आले. नॉर्मल त्याचं आऊ आऊ चालू आहे रडायचं, पण तो एकदा मोठ्या मोठ्याने रडायला जर त्याने चालू केलं ना मग तो मला दोन तास ऐकणार नाही. त्याच्यामुळे ब्लॉग इथंच एंड करते. तर चला बाय.